अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील बोर्डीमध्ये नागास्वामी महाराज यात्रा महोत्सव उत्साहात संपन्न झालाय. अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले ग्राम बोर्डीचे आराध्य दैवत श्री संत नागास्वामी महाराज शासनमान्य ब वर्ग तीर्थक्षेत्र रजिस्ट्रेशन नंबर ए दोनशे नव्याण्णव यात्रा महोत्सव यावर्षी देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यात्रेनिमित्त नागास्वामी महाराज मंदिरात तीर्थस्थापना करण्यात आली. पहाटेच्या सुमारास ध्यान आणि त्याचं महत्त्व यावर प्रवचन देण्यात आलं, तर संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना मंदिरात सुरू होती. वीस ऑगस्ट रोजी गावातून पालखी निघाली आणि पालखी मंदिरात आल्यावर पूजा अर्चा आरती करून गोपाळकाला झाला. यानंतर दहीहंडी फुटली. गावातून वाजत गाजत दिंड्या, ढोल, भजनी मंडळ, बँड पथक, डफडेवाले यांच्यासह भक्तिमय वातावरणात गावातून रथ मिरवणूक काढण्यात आली. मंदिरात महाप्रसादही आयोजित करण्यात आला होता. याचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला. यात्रेकरिता भजनी मंडळ, दिंड्या, दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, रहाट पाळणे आदींनी सहभागी होत आपापली दुकानं यात्रेत मांडून यात्रेची शोभा वाढवली. यात्रेनिमित्त सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांची हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती. यात्रेदरम्यान उपविभागीय अधिकारी अनमोल मित्तल, अकोट ग्रामीणचे ठाणेदार किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरसीपी पथक, ठाणेदार, P S I, traffic police, beat जमादार, होमगार्ड, महिला कर्मचारी असा तगडा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. ही यात्रा शांततेत भक्तिमय वातावरणात पार पडली. अग्निशमन दल, लाईटमन, आरोग्य विभाग कर्मचारी, तलाठी आदींची या यात्रेत उपस्थिती होती. प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.